Preview, preview, preview.
देविदास ठक्कर यांची राष्ट्रीय अपंग विकास महासंघाच्या जिल्हा प्रचारकपदी नियुक्ती. खांडबारा खांडबारा येथील रहिवासी देविदास शिवलाल ठक्कर यांची राष्ट्रीय अपंग विकास महासंघाच्या नंदुरबार जिल्हा प्रचारकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. ही नियुक्ती राज्यस्तरीय समितीच्या आदेशानुसार व राज्य उपाध्यक्ष शिवाजीराव मोरे यांच्या संमतीने दोन वर्षाच्या कालावधीसाठी करण्यात आली आहे. या कार्यकाळात श्री ठक्कर यांच्यावर जिल्ह्यातील संघटनात्मक बांधणी, दिव्यांग बांधवांसाठी विविध योजनांचे प्रबोधन व मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन तसेच राज्य व जिल्हास्तरीय आंदोलने उभारण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. तसेच सदस्य नोंदणी व सेवा पोहोचविण्याचेही काम ते पाहणार आहेत. देविदास ठक्कर हे आधीही दिव्यांग क्षेत्रात सक्रिय कार्यरत असून त्यांना तळागाळातील दिव्यांग बांधवांचे प्रश्न व गरजा यांची चांगली जाण आहे. यापुढेही संघटनेच्या माध्यमातून त्यांनी दिव्यांग बांधवांना सक्षम करणे आणि सरकारी योजनांचा लाभ मिळवून देणे असा निर्धार व्यक्त केलाय. माझ्यावर सोपविण्यात आलेली ही जबाबदारी मी पूर्ण निष्ठेने पार पाडेल, असे उद्गार नवनियुक्त जिल्हा प्रचारक देविदास ठक्कर यांनी यावेळी काढले.
देविदास ठक्कर हे मागील काळात नवापूर तालुका उपाध्यक्ष म्हणून दिलेलं होतं आणि त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. त्यांचा दिव्यांग बांधवांचा महिलांच्या विषयात सन्मान आदर करतात आणि त्यांना सतत मदत करत आहेत. तर त्यांच्या कामाची पोच म्हणून त्यांना आता जिल्हा प्रचारक म्हणून पदोन्नती दिलेली आहे. तर याच्यापुढे त्यांनी अजून जोरात काम करावं, चांगलं काम करावं अशी त्यांना मी एक आशीर्वादापर आणि त्यांना एक अपेक्षा व्यक्त करतो. त्यांनी चांगलं काम करावं आणि माझे त्यांच्याकडनं त्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत.
पुरुषोत्तम अहिरराव, NazarBaaz news, Khandbara.